सूत्र एकशे एक्क्याण्णव. येन विश्वमिदं दृष्टं स नास्तीति करोतु वै निर्वासनः किं कुरुते पश्यन्नपि न पश्यति. ज्याला जग वास्तव खरं वाटतं तो त्याचा अस्वीकार का करेना, पण वासनारहित पुरुषाला त्याचं काय? तो तर पाहूनही पाहत नाही. नाथ सांगतात, भौतिक जग सतत बदलत असतं. निर्मिती लय, निर्मिती लय हे त्याचं चक्र अविरत सुरू असतं. जे सतत बदलतं ते सत्य कसं मानावं? कारण सत्य तर एकच आणि स्थिर असतं, त्यात बदल घडत नाही. शास्त्रज्ञांनी आपापल्या गृहीतकांनुसार आणि प्राप्त परिस्थितीत जे सिद्धांत शास्त्रीय सत्य म्हणून मांडले तेच शास्त्रीय सत्य कालांतरानं असत्यही ठरलं. संक्षेपात, हे भौतिक जग सतत परिवर्तनशील असल्यानं सत्य मानता येणार नाही. परंतु माणूस तेच सत्य वास्तव मानून चालतो, कारण तो ते अनुभवू शकतो असं त्याला वाटतं. मात्र आसक्तीमुळे त्याला जग खरं वाटतं आणि त्यात तो अडकतो हे सत्य त्याच्या ध्यानात येत नाही. आसक्ती सुटली म्हणजे उरली नाही की ती व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यांच्या अस्तित्वाचं महत्त्व उरत नाही. प्रत्येकानं स्वतःच्या संदर्भात आमच्या ह्या विधानाचा विचार करावा, म्हणजे त्यातील सत्यता प्रत्ययास येईल, हे अवश्य करावं. मात्र एका आसक्तीतून सुटला तरी माणूस दुसऱ्या आसक्तीत अडकू शकतो. एखाद्या व्यक्ती, वस्तू, पदार्थावरील वासना उडली तरी ती दुसऱ्या व्यक्ती, वस्तू, पदार्थावर बसू शकते. हा खेळ सामान्य माणसाच्या आयुष्यात सतत सुरूच असतो. वासनेचे, विकारांचे, अहंकाराचे विषय बदलले, बदलत राहिले तरी त्यातील मूळ आसक्तीची वृत्ती तीच कायमच राहते. अगदी टोकाचा विचार केला तरी, संसारातून विरक्ती आली तरी मोक्षाची आसक्ती असतेच. म्हणूनच आसक्तीपासून मुक्ती हीच खरी मुक्ती असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सतत सांगत आहेत.
आत्मज्ञानी माणूसच ह्या मुक्तीला प्राप्त होतो, कारण त्याला सर्वत्र आणि सर्वांमध्ये एकच आत्मतत्व प्रत्ययाला येतं. सर्वत्र स्वरूपच दिसतं. मग आसक्ती कोणाची बाळगणार? कोणापासून विरक्त होण्याचा हट्ट धरणार? आत्मज्ञानी माणसासाठी सर्व एकसमानच असतं. सामान्य माणूस जगाचा स्वीकार आणि अस्वीकार, आसक्ती आणि विरक्ती ह्या द्वंद्वात अडकलेला असतो, कारण त्यात त्याचा अहंकार असतो. मात्र आत्मज्ञानी माणसाचा अहंकार विरून गेलेला असतो. त्यामुळे तो द्वंद्व, संघर्ष, चिंता, भय यापासूनही मुक्त असतो. तो ह्या जगात जगतो, रमत नाही. आसक्ती आणि अहंकारामुळेच तर या जगाचं अस्तित्व वाटतं. हे जग सत्य असल्याचं भासतं. आसक्ती आणि अहंकार हेच ह्या जगाच्या अस्तित्वाचं मूळ कारण आहे. आत्मज्ञानी माणसाच्या बाबतीत हे कारणच अस्तित्वात नसतं. मग त्यावर आधारित जगाचा प्रश्नच उद्भवत नाही. हे जग त्याच्या चर्मचक्षूंना दिसत असतं, पण त्याच्या अंतःचक्षूंनी तो ते पाहत नसतो. तो हे जग पाहूनही पाहत नाही, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी म्हणतात ते ह्याच अर्थानं.